हो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज ना बटाट्याची कात्री करते. मी असे बटाटे कापून घेतले, 3-4 बटाटे घेतलेत, असे बारीक बारीक काप करून. साधी आणि सोपी भाजी एकदम टिफिनसाठी. आणि टिफिनची घाई आहे, इकडे पाणी गरम करत ठेवले म्हणून मी ते टोप दिसतंय आपल्याला. आता ह्याच्यात तेल तापत ठेवलं आहे. राई घातली, जिरं आणि कढीपत्ता. तर मी ह्याच्यामध्ये फक्त बटाटे घालते. आपल्या राई जिऱ्यावरच करायची खमंग भाजी करायची. त्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. याला असं 5 मिनिटं झाकून ठेवायचे. एकदम सोपी भाजी आहे ही, झटपट टिफिनसाठी. हे बघा, जवळजवळ आपली 80% ही भाजी शिजलेली आहे आता. हे बघा, अशी बटाटे आपण पहिले का नाही घालायचं त्याच्यामध्ये, ही मसाले करपतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद पावडर, लाल तिखट, आपल्याला जरा लाल तिखट चांगलंच आणि तिखट झाली पाहिजे भाजी, आणि चवीनुसार मीठ. मी ठेवल्यानंतर 1-2 वेळा हे करून घेतली हा, अशी परतून घ्यायची, एकदम ठेवल्यानंतर डायरेक्ट बघायची नाही. अशी मस्तपैकी त्याला सुकी भाजी झाली बघा. बटाट्यात आधी मसाला घालायचा नाही, कारण की आपला तो मसाला करपतो, मग ते आपल्याला काळा दिसतो. पूर्ण शिजलेली आहे. आता आपल्याला वरून खूप सारी कोथिंबीर टाकायची. झाली आपली. आता एकच वाफ काढते. आपल्याला एकच वाफ काढायची बस. तर सकाळची टिफिनची घाई असली की आपण असं ही झटपट भाजी करून घ्यायची. बघा, हिची एक वाफ निघालेली आहे. तर आपली भाजी ही अशी झटपट भाजी आहे, ही तयार आहे. चला.
मला पण वेळ नाही. कशी वाटली बघा भाजी, एकदम मस्त आणि सुटसुटीत अशी. चला, म्हणजे नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत बसा. चला, माझी भाजी झालेली आहे. आता मी पोळ्या करून घेते. व्हिडिओ पण संपवते, खूप घाई आहे. चला, बाय बाय.